शिरपूर शहर पोलीस ठाण्यात तालुक्यातील करवंद गावात दुकान फोडून चोरट्यांनी 26,500 रुपयांची रोकड लांबवल्याप्रकरणी अज्ञाताविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आलाय. सदर चोरीची घटना 9 जुलै रोजी करवंद गावात सकाळी उघडकीस आली आहे. शिरपूर तालुक्यातील करवंद गावातील ग्रामपंचायत कार्यालयाजवळ मयूर दत्तू सोनार यांचे कृष्णामाई अमृततुल्य चहा दुकान व जनरल स्टोअर्स आहे. 8 जुलै रोजी सायंकाळी नेहमीप्रमाणे दुकान बंद करून मयूर सोनार हे घरी गेलेत. कुणीही नसल्याची संधी चोरट्यांनी साधली. दुकानाला लावलेले कुलूप तोडून दुकान उघडले. दुकानात प्रवेश करत दुकानातील टेबलच्या ड्रॉवरमध्ये ठेवलेले 26,500 रुपये चोरट्यांनी लांबवलेत. चोरीची घटना 8 जुलै रोजी रात्री 9:30 ते 9 जुलै रोजी पहाटेच्या कालावधीत घडली आहे. नेहमीप्रमाणे बुधवारी दुकान उघडण्यासाठी आल्यावर दुकानात चोरी झाल्याचा प्रकार समोर आला. या प्रकरणी मयूर सोनार यांनी शिरपूर पोलीस ठाणे फिर्याद दाखल केली. दाखल फिर्यादीवरून शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला. पुढील तपास शहर पोलीस करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.